एखादा प्रधानमंत्री भूमिपूजन करतो आणि उद्घाटनाला ते प्रधानमंत्री नसतात, परंतु आपण भाग्यवान आहोत. अनेक प्रकल्प महाराष्ट्रातले मोदीजींनी भूमिपूजन केलं आणि मोदीजींनीच त्याचं लोकार्पण केलं.
पुणे शहरातील अत्यंत महत्त्वाच्या अशा पुणे मेट्रो टप्पा एक मधील स्वारगेट ते कात्रज मार्गिकेचं ऑनलाईन पद्धतीनं भूमिपूजन पार पडलं. तसेच पुणे मेट्रोच्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मेट्रो स्थानका मार्गावरील प्रवासी सेवेचा शुभारंभ देखील करण्यात आला. सोलापूर विमानतळाचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभहस्ते पार पडलं. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा भिडेवाडा येथील स्मारकाचं देखील लोकार्पण यावेळी करण्यात आलं. या उद्घाटन सोहळ्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे मेट्रोच्या नवीन मार्गावरून प्रवास केला. पुण्यातील या बावीस हजार कोटींच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण गुरुवारी होणार होतं. मात्र पावसामुळे व्यत्यय होऊ नये यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा कार्यक्रम पुढे ढकलला होता. यावरून विरोधकांकडून करण्यात आलेल्या टीकेचा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याच शैलीत समाचारही घेतला.
लोकांना, इथल्या पुणेकरांना त्रास होऊ नये, ट्रॅफिकचा त्रास होऊ नये, येताना त्रास होऊ नये, ही बारीक सारीक गोष्टी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी विचारात घेतल्या आणि एक संवेदनशील प्रधानमंत्री कसा असतो, त्यांचं नाव नरेंद्र मोदीजी आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यामुळे तात्काळ त्यांनी वेळ नको, मग लगेच विरोधक इकडे म्हणायला लागले आम्ही करतो, तुम्ही आम्ही करतो. उद्घाटन केलं असतं तरी सुद्धा म्हटलं असते लोकांना त्रास झाला, लोकांना त्रास देऊन उद्घाटन केलं. नाही केलं तर म्हणतात विलंब झाला. म्हणजे इकडून पण बोलायचं, इकडून पण बोलायचं, दोन्हीकडून ते काय म्हणतो वाजवायचं. पुणे वाढतंय, उद्योग वाढतायत, I T उद्योग येतोय, शिक्षण संस्थांचं जाळं वाढतंय आणि म्हणून वाहतूक व्यवस्थेवर व्यवस्थेवर ताण पडतोय, प्रदूषण वाढतंय. आणि म्हणून यावर उपाय म्हणून मेट्रो आणि मेट्रोचं जाळं इथं पूर्णपणे सगळीकडे नेटवर्क वाढवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच मोदी साहेबांनी भराभर मंजुऱ्या देऊन कामं मार्गी लावली. आज त्याची फळं आपण आपल्या पदरात पडतायत. मला वाटतं काही प्रकल्प देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना देखील या ठिकाणी सुरुवात झाली आणि म्हणूनच काही कामं देवेंद्रजींनी सुरू केली आणि मग महाविकास आघाडीने त्याला स्टे दिला, त्याच्या चौकशा लावल्या, पण ते सर्व या राज्याला पाठीमागे ढक ढकलणारं कृत्य होतं, पण त्यांना संधी मिळाली नाही. आम्ही लोकांच्या मनातलं सरकार आणलं, नवीन सरकार आणलं आणि सगळ्या स्थगित्या, स्टे, ब्रे स्पीड ब्रेकर सगळे आम्ही काढून टाकले.
आणि वेगाने या राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. आज आपलं राज्य पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला आहे. आपलं राज्य उद्योगामध्ये पहिल्या नंबरला आहे. मला वाटतं आपलं महाविकास आघाडीचं सरकार तिसऱ्या नंबरला गेलं होतं. आपलं सरकार आल्यानंतर अवघ्या सहा आठ महिन्यामध्ये आपण पहिल्या नंबरला आलो, हे देखील या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि म्हणून या ठिकाणी जे प्रकल्प होत आहेत ते सर्व वाहतूक कोंडी दूर करणारे आहेत. त्याचबरोबर सोलापूरचं विमानतळ आहे, या ठिकाणी आणखी जी काही विकास कामं आहेत या विकास कामांचा आज शुभारंभ होतोय. त्यामुळे किती लोकांनी, आणि म्हणून एकीकडे विकास होतोय, दुसरीकडे उद्योग येत आहेत. इथं उद्योग मंत्री उदय सामंत बसलेले आहेत. आज राज्यामध्ये आपल्या परदेशी गुंतवणूक जी पूर्ण देशभरात जेवढी होते त्याच्या बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आपल्या एकट्या महाराष्ट्रात होती आहे. हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालंय. लोक येत आहेत, उद्योगासाठी चालना देत आहेत.
Bureau report, Maharashtra news twenty four.